मला MHT-CET 2025मध्ये 95 पर्सेंटाईलच्या वर आहेत. 95, 96, 97, 98, 99, म्हणजेच 95, 96, 97, 98, 99 पर्सेंटेजच्या वर पर्सेंटाईल आहेत. तर मला COEPचं कॉम्प्युटर मिळेल का किंवा रोबोटिक्स मिळेल का, हा प्रश्न मुलांकडून खूप वेळा विचारला गेलेला आहे. नमस्कार, मी Salunkhe sir, Salunkhe sir केमिस्ट्रीमध्ये आपलं स्वागत आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमध्ये. पाहूया, आपल्याला महासीईटीच्या mahacetcell.mahacet.org या वेबसाईटवर जायचं आहे आणि या वेबसाईटमध्ये या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेलं आहे की हीच एक वेबसाईट आहे जी तुम्हाला 100% खात्रीलायक ओरिजिनल माहिती देईल. ओके, मग त्याच्यामध्ये कॅपमध्ये जायचं आहे की गेल्या वर्षीचे कट ऑफ काय होते आणि मला ती ब्रांच मिळेल का, तर 2024 2025 या लिंकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ती 2024-25ची वेबसाईट ओपन होईल. त्याच्यामध्ये इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे पहा, हे मी सर्व तुम्हाला दाखवलं. तर इथे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये BE BTechची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मग आपण पुढच्या वेबसाईटवर जाऊ आणि अशी एक वेबसाईट तुमच्या समोर येईल. तर सर्वात अगोदरच्या लिंक ज्या आहेत त्या खाली आहेत, इथे नाही. इथे पहा, सर्वात अगोदर इथून स्टार्ट होतंय स्क्रुटनी सेंटर लिस्ट पासून. मग स्क्रुटनी सेंटर लिस्ट पासून जे काही रजिस्ट्रेशन वगैरे स्टार्ट होईल ते इथे पहा, CAP round 1 AI cut off आणि CAP round 1 MH cut off. जसं आपण इथे क्लिक करू तर ही वेबसाईट ओपन होईल. ओके, आता ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे पहा, इथे अनेक कॉलेजेस दिलेले आहेत असे कॅप राऊंड 1, 2, 3. तर मी सर्वात शेवटी जाईन, सर्व कॉलेजेसची माहिती इथे दिलेली आहे. सर्व कॉलेज, महाराष्ट्रातले सर्वच्या सर्व इंजिनिअरिंग कॉलेजेसची माहिती आणि त्यांचे कट ऑफ इथे दिलेले आहे. तर सर्वात शेवटी COEP आहे. इथे सर्वात शेवटी म्हणजे 352ला COEP आहे आणि तिथे कॅप 1, कॅप 2, कॅप 3 साठी जे कट ऑफ होते ते सर्व कट ऑफ दिलेले आहेत. मग इथे पहा कॅप 1, मग कॅप 1च्या कोणत्या कॅन्डिडेट्सना इथे ऍडमिशन मिळालेलं आहे. ओके, आता फर्स्ट इथे दिलेलं आहे कॅप 2 मध्ये कोणाला ते ऍडमिशन मिळालेलं आहे, कॅप 3 मध्ये कोणाला ते ऍडमिशन मिळालेलं आहे इथे दिलेलं आहे. मी तुम्हाला एक अशी ही जी फाईल आहे, आता हे कॅप राऊंड 1च आहे, मी COEP search करून ठेवलेला जेणेकरून वेळ जाणार नाही. पाहते COEP search करून ठेवलेलं, मला 3 रिझल्ट मिळाले.
कारण हजारो पेजेस आहेत त्यामध्ये. ठीक आहे, आता मी COEP search केल्यानंतर फर्स्ट रिझल्टवर आहे. मग COEP engineering. मग जो प्रश्न आहे, मोस्ट ऑफ the student कोणत्या ब्रांचच्या मागे लागलेले आहेत, तर कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग. मग COEP मध्ये कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंगसाठी पहा, कट ऑफ काय आहे? 99.96 आणि त्याचा मेरिट रँक किती होता? 96, जी ओपन एस. मग SC कॅटेगरीसाठी जनरल सीटसाठी 99.34, रँक किती होता? 1765. ST कॅटेगरीसाठी 97.03, 8970 हा रँक होता. VJ कॅटेगरीसाठी 99.33, रँक किती होता? 1789. NT1 कॅटेगरीसाठी 99.43 पर्सेंटाईल होता, रँक किती होता? 1497. NT2 कॅटेगरीसाठी पर्सेंटाईल 99.80 आणि रँक किती होता? 451. NT3 category rank percentile किती आहे? 99.65 आणि रँक आहे 843. OBC साठी जनरल OBC 99.87 आणि 291 रँक होता. SEBC candidate Maratha पहा, 99.82, रँक किती होता? 408. L, L म्हणजे लेडीज, गर्ल्स. ओके, ठीक आहे. मग यासाठी L open S cut off काय होता? 99.93 पर्सेंटाईल, सॉरी, रँक किती असेल? 168 रँकला ते ॲडमिशन कट झालेलं कॅप वनचा. L SCS 98.83, rank किती होता? 3320. लेडीजमध्ये ST कॅटेगरीसाठी 97.88, rank 6240. NT1 कॅटेगरीसाठी गर्ल्ससाठी L, L आहे म्हणजे गर्ल्स, पहा, 99.53, rank 1166. NT2 कॅटेगरीसाठी 99.76 पर्सेंटाईल होता आणि 553. NT3 कॅटेगरीसाठी पर्सेंटाईल किती आहे? 99.78 आणि रँक किती आहे? 491. LOBC मध्ये ओके, पहा, हे खूप लेंदी आहे, ते झूम इन करून मी तुम्हाला दाखवतोय. LOBC साठी रँक पर्सेंटाईल काय आहे? 99.80 आणि रँक आहे 452. LSEBC साठी 99.88 आणि पर्सेंट रँक किती आहे? 273. PWD, PWD means person with disability. Okay, open S 3651 हा रँकला क्लोज झालेली आहे कॅप 1. पर्सेंटाईल किती आहे? 99, 98.73. PWD SCS म्हणजेच person with disability SC category 83.53 percentile आणि रँक किती आहे? 48060. Okay, PWD OBCS percentile 98.09 आणि रँक किती आहे? 5624. PWD SEBC S 96.58 percentile आहे आणि रँक आहे 10377. ओके, इथे पहा, DEF, DEF म्हणजे defence military services, defence open कॅटेगरीसाठी percentile किती आहे? 99.76 आणि रँक किती आहे? 554. डिफेन्स SC कॅटेगरीसाठी पर्सेंटाईल किती आहे? 97, 96.76, रँक किती आहे? 9740. डिफेन्समध्ये ओपन कॅटेगरीसाठी पर्सेंटाईल किती आहे? 99.55 आणि रँक आहे 1112. डिफेन्समध्ये SEBC कॅटेगरीसाठी पर्सेंटाईल किती लागतोय? 99.55 आणि रँक आहे 1135. आणि शेवटी TFWS. TFWS म्हणजे ट्युशन फी वेवियर स्कीम, ज्यामध्ये जी ट्युशन फी असते ती आपल्याला शासनाकडून माफ असते. पहा, कट ऑफ काय आहे पहा, 99.98 आणि त्याचा रँक आहे 52. तर हे होते computer science and engineering COEP युनिव्हर्सिटीचे cut off first राऊंडचे. Second राऊंडमध्ये सुद्धा मी COEP university search करून ठेवलेलं आहे आणि COEPच्या फर्स्ट पेजवर इथे आहोत आपण. आता फर्स्ट राऊंडमध्ये पहा, ओके, फर्स्ट कॅप 1मध्ये पहा, एवढ्या सर्व COEPमध्ये एवढ्या सर्व कॅटेगरीज होत्या, 1, 2, 3, 4, 5, 6 अशा भरपूर कॅटेगरीज आहेत. मग इथे कॅप 2 मध्ये मला कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या एवढ्याच कॅटेगरीज का दिसत आहेत? तर ज्यांना कॅप 1 मध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, त्यांनी ते ॲडमिशन घेतलेले आहे, त्या कॅटेगरीच्या सीट्स फुल झाल्या आणि म्हणून त्या कॅटेगरीज इथे येत नाहीये, हे लक्षात ठेवा. आता कॅप 2 मध्ये कट ऑफ रँक्स पाहूया. काय आहे? कॉम्प्युटर सायन्स COEP आहे का? आहे. ओके, COEP technological university, त्याच्यामध्ये computer science and engineering open कॅटेगरीचा cut off जो आहे पहा, पर्सेंटाईल 99.95, रँक किती आहे? 121ला क्लोज झालेली आहे. SC category 98.91ला क्लोज झालेला आहे, 3126. ST category 96.84, rank किती आहे? 9544. GOBS कॅटेगरीसाठी, OBC, sorry, OBC कॅटेगरीसाठी 99.86, 319ला कट ऑफ आहे. हे जनरलचे कट ऑफ. एल जे स्टार्ट होतील ते गर्ल्ससाठी. L open S 99.93, 184ला ती क्लोज झालेली आहे. NT 3 गर्ल्सचे 99.18, रँक आहे 2260. LOBC 99.80 आणि रँक आहे 454. PWD open 98.71 आणि रँक आहे 3729. आणि शेवटी EWS, EWSचे रँकिंग पहा, 99.97 पर्सेंटाईल आहे आणि रँक आहे 86. हे झाले कॅप 2 चे कट ऑफ COEP साठी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. कॅप 3साठी पहा COEP. आता इथे मी COEP search केलेला आहे आणि तीनच्या ऐवजी दोनच रिझल्ट आले. म्हणजे जसजसे ॲडमिशन होत जातील तसतसे त्या सीट्स ज्या आहेत त्या फिलअप होत जातील. ओके, ठीक आहे. COEP technological university, त्याच्यामध्ये अरे इथे कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगची लिस्टच नाही आहे. पहा इथे नाही आहे. याचा अर्थ काय की ज्याची सर्वात जास्त डिमांड असते त्या सीट्स काय झाल्या? फुल झाल्या कॅप 2 पर्यंतच आणि कॅप 3मध्ये त्या सीट्स आलेल्या नाही. म्हणजेच कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या सीट ज्या आहेत त्या कॅप 3साठी आल्याच नाहीत. आता हे सर्व डिस्कस झाल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की जो प्रश्न होता तुमच्या माइंडमध्ये की मला 95 पर्सेंटाईल पडलेत, 96 पर्सेंटाईल पडलेत, 97, 98, 99 पर्सेंटाईल पडलेत, तर मुलांनो, तुम्ही तुमचे जे पर्सेंटाईल आहेत.
त्या पर्सेंटाईलचं आता रूपांतर कशामध्ये होणार आहे? SML, state merit list रँकवर मध्ये, बरोबर? तुमची कॅटेगरी काय आहे, ओके, ती खूप महत्त्वाची आहे. त्या कॅटेगरीनुसार आत्ताच आपण पर्सेंटाईल पाहिली तर त्या पर्सेंटाईलनुसार तुमचं ते ॲडमिशन होणार आहे. पर्सेंटाईलनुसार म्हणजे पर्सेंटाईलवरून आता रँक येईल, रँक आणि तुमची कॅटेगरी काय आहे आणि त्यानुसार हे कट ऑफ ठरतील. आपण आता जर पाहिलं असेल तर सर्वात जास्त कट ऑफ कुठे होते? ओपन कॅटेगरीसाठी आणि EWS, sorry, TFWS कॅटेगरीसाठी. आणि त्याच्यानंतर अदर कॅटेगरीजचे कट ऑफ काय होत होते? कमी होत होते. तर मोस्टली 99च्या वर असेल ओपन कॅटेगरीमध्ये तरच आपल्याला 99 पर्सेंटेजच्या वर, म्हणजेच जर मी इथे पहा, इथे कॉम्प्युटर सायन्स, इथे पहा, कॅप 1 मध्ये तुम्हाला ॲडमिशन हवं असेल तर पर्सेंटाईल किती लागत आहेत? 99.96 पर्सेंटाईल लागत आहेत, जी ओपन एस. मग गर्ल्सचं काय? तर इथे पहा, गर्ल्सचं दिलेलं आहे computer science, okay, G open, G open, L, G open झालं, एल ओपन एस. किती पर्सेंटाईल हवेत गर्ल्सना? 99.93 पर्सेंटाईल म्हणजेच 168 हे लास्ट इयरचे कट ऑफ आहेत. आता फक्त कॅप 1 आणि कॅप 2 मध्येच ह्या सीट्स होत्या कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगच्या. पहा इथे हे कॅप 1चं आहे कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग, हे कॅप 2चं आहे computer science and engineering, right. आणि त्यानंतर हे कॅप 3साठी आहे. कॅप 3 मध्ये कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग आलंच नाही. हा जो काही व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे तर ती माहिती mahacet.orgच्या वेबसाईटनुसारच दिलेली आहे. तुम्ही स्वतः जाऊन त्याची पडताळणी करू शकता आणि डिसाईड करा की आपले पर्सेंटाईल किती आहेत आणि त्यानुसार आपण कोणतं कॉलेज चॉईस करायचं आहे, कोणती ब्रांच चॉईस करायची आहे. तुमच्या माहितीसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, रिलेटिव्हजना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.